मुरुम नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी तारीख 14 रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी फक्त दोनच उमेदवारांनी अर्ज भरला. यानुसार गेल्या 5 दिवसात एकूण अवघे तीनच उमेदवारी अर्ज दाखल झाले असून तीनही अर्ज भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठीच दाखल झाल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे कोणत्याही उमेदवाराने अद्याप एबी फॉर्म जोडलेला नाही. त्यामुळे नेमका एबी फॉर्म कुणाला मिळेल याची उत्सुकताही निर्माण झाली आहे. गुरुवारी भाजप नेते श्रीकांत मिनियार यांनी पहिला अर्ज दाखल करत प्रक्रिया सुरू केली होती. तर शुक्रवारी DCC बँकेचे अध्यक्ष बापुराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष धनराज मंगरुळे यांनी समर्थकांसह नगर परिषदेत दाखल होऊन आपापले उमेदवारी अर्ज सादर केले. काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पाटील कुटुंबियांची ही पहिलीच निवडणूक ठरत असून स्मृतिशेष माधवराव पाटील यांच्यानंतर कुटुंबातील व्यक्तींनी अनेक वर्षांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज केल्याने शहरात या घडामोडींना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. बापुराव पाटील यांच्या उमेदवारीमुळे शहरात राजकीय तापमानही वाढले आहे. त्यांच्या भाजप प्रवेशानंतर पारंपरिक मतदार दुरावल्याची भावना कमी करण्यासाठीच त्यांनी स्वतः अर्ज भरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. विरोधकांच्या टीकेला आणि जनतेतील नाराजीला थेट सामोरे जाण्याची रणनीती त्यांनी स्वीकारल्याचे जाणकार सांगतात. दरम्यान धनराज मंगरुळे यांचाही अर्ज एकाच दिवशी दाखल झाल्याने राजकीय समीकरणांना नवा मोड मिळाल्याचे विश्लेषकांचे म्हणणे आहे. पुढे उमेदवारी अर्ज माघारीच्या टप्प्यावर राजकीय संयोजन बदलू शकते. जर गरज पडली तर पाटील मंगरुळे यांचा फॉर्म राखून ठेवत स्वतःचा अर्ज मागे घेऊ शकतात, असेही कयास व्यक्त केले जात आहेत. विरोधकांचे लक्ष विचलित करण्यासाठी तसेच अंतिम क्षणी रणनीती पालटण्यासाठीच ही डावपेचही असू शकतो, अशा चर्चांनाही उधाण आले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार मागील निवडणूक तब्बल 9 वर्षापूर्वी झाली होती. या काळात सत्ताधाऱ्यांविषयी निर्माण झालेला रोष कमी करण्यासाठी तसेच स्वतःची प्रतिमा जनतेसमोर थेट उभारण्यासाठी पाटील यांनीच नगराध्यक्षपदासाठी अर्ज सादर केला असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. येणाऱ्या दिवसात पाटील शहरवासियांना कितपत प्रभावित करतात, मतदारांचे लक्ष आपल्या बाजूला खेचण्यात किती यशस्वी ठरतात हे पाहणे निश्चितच उत्सुकतेचे ठरेल. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणसंग्रामात भाजपकडून दाखल झालेल्या सलग 3 अर्जामुळे स्पर्धेला नवाच रंग चढत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना बापुराव पाटील, धनराज मंगरुळे यांच्यासोबत भारतीय जनता पक्षाचे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.